खामगाव अकोला राष्ट्रीय महामार्गावरील टेंभुर्णा शिवारात हॉटेल शिवप्रसाद समोर आज दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी पहाटे 5:45च्या सुमारास भीषण अपघात झाला. भरधाव वेगाने व निष्काळजीपणे चालवलेल्या ट्रेलरने उभ्या असलेल्या ट्रकला मागून जोरदार धडक दिल्याने ट्रेलर चालक आणि क्लीनर यांचा जागीच मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार नादुरुस्त झालेला ट्रक क्रमांक NL 01 AD 6167 रस्त्याच्या कडेला उभा होता. त्याचवेळी अकोल्याकडे भरधाव वेगाने जात असलेला ट्रेलर क्रमांक RJ 42 GA 3336 चालकाने वाहनावरील ताबा गमावला आणि ट्रकला जबर धडक दिली. धडकेत ट्रेलरचे पुढील भाग पूर्णपणे चेंदामेंदा झाले. या भीषण अपघातात ट्रेलर चालक मुश्ताक खान तय्यब खान, वय 30 वर्ष, राहणार खेकडा, तालुका व जिल्हा अलवर, राजस्थान आणि क्लीनर शाकीर खान सुभान खान, वय 34 वर्ष, राहणार सेमला खुर्द, तालुका गोविंदगड, जिल्हा अलवर, राजस्थान या दोघांचा जागीच मृत्यू झाला. अपघात इतका भीषण होता की मृतदेह बाहेर काढण्यासाठी स्थानिकांना मोठे प्रयत्न करावे लागले. घटनेत ट्रक व ट्रेलर या दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले व पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. या प्रकरणी ट्रक चालक शमशेर आलम मोबिन मिया यांनी पोलिसात फिर्याद दिली असून त्यावरून मृत ट्रेलर चालकाविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम 281, 106(5), 324(4), 5 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी पुढील तपास करीत आहेत. KAYDA LIVE बातमीसाठी बुलढाणा प्रतिनिधी जाकीर मिर्झा, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.